जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील काही सरपंचांसह तब्बल 20 ग्रामपंचायत सदस्यांना विविध कारणास्तव अपात्र केलं आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी या गावातील 5 सदस्यांना निवडणुकीचा खर्च वेळेत आणि विहित नमुन्यात न दिल्यानं अपात्र करण्यात आलं आहे. त्यामध्ये अंजली चव्हाण, नूरजहा हुसेन शेख, तेजश्री संजय गायकवाड, शांताबाई नागनाथ कांबळे, बलभीम शिवा खांडेकर यांचा समावेश आहे. माढा तालुक्यातील रांजणी गावातील तब्बल 7 सदस्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र केलं आहे. या सर्व सदस्यांनी गावात अतिक्रमण केल्याचं समोर आलं आहे. सोनाली पांडुरंग माने, रोहिदास दादासाहेब गायकवाड, नेताजी नामदेव चमरे, संगीता धनंजय पाटोळे, चंचला विजय पाटील, प्रीतम अक्षय पाटील, दीपाली तानाजी गायकवाड यांचा समावेश आहे. बार्शी तालुक्यातील खडकोणी इथल्या मनीषा सतीश कोतमिरे, गीता प्रशांत आगाव या 2 सदस्यांना अतिक्रमण केल्यानं अपात्र करण्यात आलं आहे. सांगोला तालुक्यातील बामणी इथल्या अर्जुन भीमराव साळुंखे आणि अक्कलकोट तालुक्यातील मुंडेवाडी इथल्या सुरेखा दिलीप माळी, तर माळशिरस तालुक्यातील बचेरी गावातील शालन चिंतू माने यांना 3 अपत्ये असल्यानं अपात्र ठरवलं आहे. करमाळा तालुक्यातील हिवरवाडी इथल्या अनिता बापूराव पवार यांना पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात आलं आहे. करमाळा तालुक्यातील देवसाळी ग्रामपंचायत सदस्य आशिष कल्याण गायकवाड यांना अतिक्रमण केल्यानं तसंच करमाळा तालुक्यातील निमगाव लखन अरुण जगताप यांना अतिक्रमण तसंच पदाचा गैरवापर केल्यानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र केलं आहे.